प्रत्येक महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशीयुक्त चतुर्थीला शिवरात्री असते. माघवद्य त्रयोदशीला महाशिवरात्री असे म्हणतात. या माघ महिन्यातील शिवरात्रीचा महिमा खूप मोठा आहे. यावर्षी 8 मार्च 2024ला महाशिवरात्री साजरी केली जाणार आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी सर्व हिंदू बांधव उपवास करतात आणि भगवान महादेवांची आराधना आणि प्रार्थना करून दुसऱ्या दिवशी या व्रताची सांगता केली जाते. संस्कृत पुराण साहित्यांपैकी अग्निपुराण, शिवपुराण, पद्मपुराण या ग्रंथांमध्ये महाशिवरात्री व्रताचे महत्त्व सांगितले आहे. या दिवशी बेलाचे पाणी वाहून महादेवांची पूजा करावी असे या व्रताचे स्वरूप आहे. महाशिवरात्रीला भगवान शंकराने तांडव नृत्य केले अशी आख्यायिकाही प्रचलित आहे. महादेवांच्या मंदिरामध्ये महाशिवरात्रीला मोठ्या संख्येने भाविकांची गर्दी दिसून येते. 12 ज्योतिर्लिंग ज्या ज्या ठिकाणी आहे तेथे तर लाखोंच्या संख्येमध्ये भाविक महाशिवरात्रीला दर्शन घेण्यासाठी जमा झालेले असतात. भगवान शिवांचे ज्या ज्या ठिकाणी तीर्थक्षेत्रे आहेत तेथे मोठमोठे यात्रा भरल्या जातात. भगवान शंकरांना भोळा शंकर असेही म्हटले जाते. उपासना केल्यावर त्वरित प्रसन्न होणारा आणि इच्छित फळ देणारा हा महादेव सर्वांचे कल्याण करणारा आहे. शिवपुराणात एक कथा सांगितली जाते, ती अशी आहे की एकदा पार्वतीने परमेश्वर शिवशंकरांना विचारले, असे कोणते श्रेष्ठ तसेच सरळ व्रत पूजन आहे ज्यामुळे मृत्यूलोकातील प्राण्यांना तुमची कृपा प्राप्त होईल? त्यावर महादेवांनी पार्वतीला शिवरात्रीच्या त्या व्रताची कथा सांगितली. ती कथा आपण ऐकूया. एक पारधी जंगलात सावज शोधण्याकरता झाडावर बसला होता. त्या पारध्याचे जीवन व्यापन हे सगळे त्या शिकारीवर अवलंबून असायचे. संपूर्ण दिवस गेला तरी त्या पारध्याला शिकार काही मिळाली नाही. सायंकाळी हरणाचा एक कळप तेथे पाणी पिण्याकरता आला. पारधी बाण सोडणार तेवढ्यात त्यातील एक हरिण पुढे येऊन पारध्याला म्हणाला, हे पारध्या, तू बाण सोडणार आणि आमची शिकार करणार हे अटळ आहे, परंतु मी तुला एक विनंती करतो. मला माझ्या कुटुंबाला एकदा भेटून येऊ दे. मला माझी कर्तव्ये पार पाडून येऊ दे. हरणाने वचन दिल्याने पारध्याने त्याची विनंती मान्य केली. दूरवरून कुठून तरी मंदिराच्या घंटांचा आवाज येत होता आणि om namah shivay या मंत्राचा जापही कानावरती पडत होता. पारधी ज्या झाडावर बसला होता ते झाड बेलाचे होते. सहज चाळा म्हणून एक एक पान तो खाली टाकत होता. त्या झाडाखाली असलेल्या शिवपिंडीवर ती बेलाची पाणी पडत होती. नकळत का होईना त्या पारध्याच्या हातून शिव उपासना घडत होती.
हरिण परत आल्यानंतर त्याने पारध्याला म्हणाले की आता मला मार, मी माझे कुटुंब प्रमुख असल्याचे कर्तव्य बजावून आलो आहे. तेव्हा लगेच हरणी पुढे आली आणि तिने म्हटली, त्यांना नको मारूस, मला मार, माझे पत्नी धर्माचे कर्तव्य पार पाडू देत. असे म्हटल्यानंतर त्वरित हरणांची लहान लहान पिल्ले पुढे आली आणि ती म्हणू लागली, आईला नको, आम्हाला मार, आम्हाला आमचे पुत्रधर्माचे कर्तव्य पार पाडू देत. ते पाहता पारध्याच्या मनात विचार आला, हे प्राणी मात्र असून देखील आपापल्या कर्तव्यांना चुकत नाहीत, तर मी माझा मानवधर्म आणि दयाधर्म का सोडू? त्याने सर्वांना जीवनदान दिले. देवादिदेव महादेव हे सर्व पाहून हरणावर आणि पारध्यावर प्रसन्न झाले आणि त्यांनी त्या सर्वांना कृपा आशीर्वाद दिला, सर्वांचा उद्धार केला. हरणीला मृग नक्षत्र म्हणून व पारध्याला व्याघ्र नक्षत्र म्हणून आकाशात नेहमी करता स्थान दिले. हा प्रसंग ज्या समयास घडला तो दिवस महाशिवरात्रीचा होता. पृथ्वीवरील एक वर्ष म्हणजे स्वर्गलोकातील एक दिवस असतो. महादेव रात्रीच्या एका प्रहरी विश्रांती घेतात. महादेवांच्या विश्रांती घेण्याच्या काळाला महाशिवरात्री म्हटले जाते असे काही पुराणांमध्ये वर्णन आहे. तर काही पुराणांमध्ये दंतकथेनुसार अशी मान्यता आहे की समुद्र मंथनातून निघालेले हलाहल याच दिवशी शंकरांनी प्राशन केले होते आणि जगाला विनाशापासून वाचवले आणि हेच ऋण फेडण्याचा दिवस म्हणजे महाशिवरात्री होय. तर काही कथांनुसार ह्या दिवशी शिव आणि पार्वतीचा विवाह झाला होता. महाशिवरात्रीविषयी आणखीन कथा असल्या तरी काही लोक या दिवसाला जलरात्री देखील संबोधतात. महादेवांनी या दिवशी तांडव नृत्य केले होते आणि महादेवांना शांत करण्यासाठी आणि भूलोकाचा विनाश टाळण्यासाठी लोकांनी प्रार्थना केली होती. महाशिवरात्रीचे व्रत कसे करावे ते पाहूयात. महादेवांच्या विश्रांती काळात शिवतत्वाचे कार्य थांबते, म्हणजेच या काळात महादेव ध्यानावस्थेतून समाधी अवस्थेत जातात. महादेवांची समाधी अवस्था म्हणजे महादेवांनी स्वतःसाठी साधना करण्याचा काळ होय. त्या काळात विश्वातील तमोगुण शिवतत्व स्वीकारत नाही, त्यामुळे विश्वामध्ये तमोगुणाचे प्रमाण आणि वाईट शक्तींचा दाब प्रचंड वाढतो. त्याचा परिणाम आपल्यावर होऊ नये म्हणून शिवतत्व आकृष्ट करून घेण्यासाठी महाशिवरात्रीचे व्रत करावे. सृष्टीच्या प्रारंभी याच दिवशी मध्यरात्री शंकराचे ब्रह्माच्या रूपातून रुद्राच्या रूपात अवतरण झाले होते. प्रलयाच्या काळात याच दिवशी प्रदोषाच्या वेळी परमेश्वर शिवांनी तांडव करून ब्रह्मांडाला तिसऱ्या नेत्राच्या ज्वाळातून भस्म केले. त्यामुळे त्या रात्रीला महाशिवरात्री किंवा कालरात्री असेही म्हटले जाते. शीलवती गौरी ही अर्धांगी असणारे शिव प्रेत पिशाच यांच्या सान्निध्यात राहतात. त्यांचे रूपही या वातावरणाला शोभेल असे आहे.
शरीराला भस्म, गळ्यात सापाचा हार, जटेमध्ये गंगा, मस्तकावर प्रलयकाली ज्वाळा आणि वाहन नंदी असे शिवाचे स्वरूप असते. व्रत पूजन कसे करावे ते पाहू. या दिवशी भल्या पहाटे स्नान आटपून उपवास धरावा. फुलपत्री तसेच सुंदर वस्त्रांनी मंडप तयार करून कलशाची स्थापना करावी आणि त्यासोबतच गौरीशंकर आणि नंदीची मूर्ती ठेवावी. मूर्ती शक्य नसतील तर माती घेऊन त्याचे शिवलिंग बनवावे. कलश पाण्याने भरून पान, तांदूळ, सुपारी, लवंग, वेलची, चंदन, दूध, दही, तूप, मध, कमलगट्टा, धोत्र्याचे फूल, बेल याचा प्रसाद शंकरांना अर्पण करावा. रात्री जागरण करून शिवाची स्तुती करावी. महाशिवरात्रीला शिवपुराण पाठ करणे फायदेशीर ठरते. शिवाराधना स्तोत्राचे वाचनही लाभदायक असते. या जागरणात शिवशंकरांच्या 4 आरती म्हणणे गरजेचे आहे. या दिवशी शिवरात्रीची कथा सांगावी किंवा ऐकावी. दुसऱ्या दिवशी तीळखीर तसेच बेलपत्राचे हवन करून ब्राह्मण भोजन घालावे. हा विधी पवित्र पवित्र भाव ठेवून केल्यास शिवशंकर प्रसन्न होऊन भक्ताला अपार सुख देतात. महादेवांच्या या व्रताचे विशिष्ट महत्त्व आहे. हे व्रत ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, स्त्री पुरुष, बालक, वृद्ध कोणीही करू शकते. शिवपूजेची काही वैशिष्ट्ये आहेत. शिवपिंडीला थंड पाणी, दूध किंवा पंचामृत यांनी स्नान घालतात. शिवाच्या पूजेत हळदी कुंकू वापर करत नाहीत, मात्र भस्म वापरतात. शिवपूजेत पांढऱ्या अक्षता वापरल्या जातात. शिवपिंडीला पूर्ण प्रदक्षिणा न घालता अर्धचंद्राकृती प्रदक्षिणे घालतात. महाशिवरात्रीला शिवाचा नामजप करण्याचे महत्त्व आहे. महाशिवरात्रीला विश्वात वाढणाऱ्या तमोगुणापासून रक्षण होण्याकरिता शिवतत्व आकृष्ट करण्यासाठी महादेवांचा om namah shivay हा जाप जास्तीत जास्त करावा. आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला पोहोचेल. Thank you. धन्यवाद.